जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये कांदा लिलाव केडगाव. केडगाव मे दिलीप पन्नालाल गुंदेंच्या यांच्या आडतीवरील मार्केट यार्ड केडगाव पुणे यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या लिलावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया लाईव्हमध्ये कांदा लिलाव दिलीप पन्नालाल गुंदेंच्या यांच्या आडतीवरील केडगाव, जिल्हा पुणे.
25, 26, 27, 28, 28, 25, 28, 50, 2900, 3000, 3010, 3025, 3050, 3100, डबल पी करा. 3000, 3100, 31, 31, 50,
आलं का जरा?
900, 1000, 12, 15, 16, 17, 18, 18, 25, 18, 50, 1900, 2000, 2100, 2200, 25, 28, 2900, 3000, 3100, 3100, डबल पी करा.
3ला 11.
25, 28, 2900, 3000, 3100, 31, 31, 50, 3200, 32, 32, 50, 3300, 3400, 3500, 3500, डबल सी करा. 12, 15, 16, 17, 18, 19, 20, 2100, 2200, 2300, 2400, 2500, 2600, 2700, 27, 25, 27, 50, 2800, 28, 25, 28, 50, 2900, 2900, केपी करा. केपी 2200, 25, 28, 2900, 3000, 3100, 31, 31, 50, 3200, 32, 32, 50, 3300, 33, 33, 50, 3400, 3400, डबल सी करा. 16, 17, 18, 19, 20, 2100, 2200, 2500, 2600, 27, 28, 28, 25, 28, 50, 2900, 29, 25, 2950, 3000, 3000, डबल पी करा. 17, 18, 19, 20, 2100, 2200, 25, 26, 27, 28, 28, 25, 28, 50, 2900, 29, 25, 2950, 3000, 3010, 3025, 3050, 3100, 3100, डबल पी करा. 17, 18, 19, 20, 2100, 2200, 2300, 2400, 2450, 2500, 25, 25, 50, 2600, 2600, केपी करा.
वाला माल आम्ही भरलाच नाही म्हणजे वाळूच वाळला चांगलं आहे. चला चला.
12, 15, 18, 19, 20, 2100, 2200, 2500, 2600, 27, 28, 28, 25, 28, 50, 2900, 2900, केपी करा. 2500, 2600, 27, 28, 28, 25, 28, 50, 2900, 3000, 3100, 31, 31, 50, 3200, 3200, डबल पी करा. पी 28, 28, 2900, 3000, 3100, 31, 31, 50, 3200, 32, 32, 50, 3300, डबल सी करा.
सहाला. सहाला एक.
2000, 2100, 2200, 2500, 2600, 27, 28, 2900, 2900, केपी करा.
सातला 19.
2600, 27, 28, 2900, 3000, 3100, 3200, 3300, 3400, 3400, डबल पी करा.
सातला.
2900, 3000, 3000, डबल पी करा. 18, 19, 2100, 2200, 2500, 2600, 27, 28, 28, 25, 28, 50, 2900, केपी करा. डबल पी करा. डबल पी. 2500, 2600, 27, 28, 28, 25, 28, 50, 2900, 2900, केपी करा.
नंतर सहा घ्या.
2900, 29, 25, 2950, 2950, केपी करा.
15 घ्या त्यांचं.
2000, 25, 28, 2900, 3000, 3100, 31, 31, 50, 3200, 3200, डबल पी करा. 28, 2900, 3000, 3100, 3200, 32, 32, 50, 3300, 3300, डबल टी करा.
12ला 37 30.
16, 17, 18, 19, 20, 2100, 2200, 2300, 2400, 2500, 2600, 2650, 2700, 27, 25, 27, 50, 2800, 2800, डबल पी करा. पी 2600, 2700, 27, 25, 2750, 2750, केपी करा. 2100, 2200, 2300, 2400, 2500, 25, 10, 25, 50, 2600, 2650, 2700, 27, 25, 27, 50, 2800, 2800 KP करा. 2100, 2300, 2400, 25, 26, 27, 28, 28, 25, 28, 50, 2900, 2900 double P करा.
गेले आगे. 15.
2100, 2200, 2300, 2400, 2500, 2600, 2700, 27, 25, 27, 50, 2800, 28, 25, 28, 50, 2900, 29, 25, 2950, 3000, 3000 double P करा.
17ला 1.
2000, 2500, 2600, 2700, 2800, 28, 25, 28, 50, 2900, 2900 KP करा.
17ला 31.
2900, 3000, 3100, 3200, 3300, 3400, 3400 double C करा. 2200, 2300, 2400, 2500, 2600, 2700, 2800, 28, 25, 28, 50, 2900, 2900 KP करा. 2800, 2900, 3000, 3000 10, 3000 25, 3050, 3050 double P करा. 2100, 2200, 2300, 2400, 2500, 2600, 2600 KP करा.
27ला 1.
12, 13, 1000, 1100, 1200, 1300, 1300 खुली करा. 1000, 2500, 2600, 2700, 28, 28, 25, 28, 50, 2900, 3000, 3100, 31, 31, 50, 3200, 3200 double C करा. 3200, 3300, 3400, 3500, 3500 double P करा.